हॅलो गाईज, पुन्हा एकदा तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन टॉपिक घेऊन आले आहे, जे की तुम्ही अशा कुठल्या सात गोष्टी आहेत की त्या तुम्ही इन्स्टंट केल्या की तुम्ही लगेचच खूप सुंदर दिसायला लागेल. आपल्याकडे आजकालच्या काळात वेळ नसतो, त्याच्यामुळे आपल्याला आवरण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण तो आपल्याकडे नाही आहे. त्याच्यामुळे आपण अशी कुठली गोष्ट आहे की जी आपण लगेच करू शकतो आणि आपण खूप सुंदर असं दिसू शकतो. त्यातलंच पहिलं म्हणजे आपलं put on a red lipstick, म्हणजेच लाल कलरची lipstick. लाल कलरची lipstick ही प्रत्येकाकडे असणं गरजेचंच असते, कारण फक्त लालच का हा तुम्हाला प्रश्न पडलाच असेल, कारण की लाल कलरची lipstick जे आपल्या शरीरातलं रक्त असतं, जो आपला ब्लश असतो तो आपला बाहेर आलेला असतो. आणि रेड कलरची lipstick जी आहे ती आपण एखाद्या दिवशी आपण झोप झालेली नसती किंवा आपल्याला खूप असं मरगळल्यासारखं वाटत असतं, त्यावेळेस आपला चेहरा असा खूप असा डल दिसत असतो. त्यावेळेस तुम्ही कुठलाही मेकअप न करता पाच मिनिटात जर का तुम्ही रेड कलरची lipstick अप्लाय केली तर तुमचा चेहरा असा खुलून दिसतो. त्यामुळे तुम तुमच्याकडे कुठल्याही ब्रँडची तुम्ही ला वापरू शकता. तुम्ही लॅक्मे असू देत, तुम्ही ब्लू हेवन असू देत, फिटमीचे असू देत, कलर इसेन्स असू देत, कुठल्याही ब्रँडच्या lipstick तुम्ही रेड कलरच्या lipstick ज्या आहेत त्या तुम्ही वापरू शकता. तर रेड कलरमध्येही खूप सारे सारे शेड आहेत, तर ते शेड्स आपण कसे निवडायचे हे तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सांगेल, कारण त्याचा जो अभ्यास आहे तो अगदी डीपमध्ये आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या कलरनुसार शेड रेडमधली कशी निवडायची ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगेल. पण रेड कलरची जी lipstick आहे ते आपल्या शरीरात जे आपलं रक्त असतं त्याच्यातून जो ब्लश तयार होतो तो ब्लश आपल्या चेहऱ्यावरती कसा खुलून दिसेल, तर रेड कलरची lipstick आपण लावल्यानंतर तो खूप सुंदर दिसतो. त्यातच आपले जर का ओठ असे काळपट झाले असतील किंवा ओठांचा कलर जो आपला डार्क झालेला असतो त्यावेळेस तुम्ही लिक्विड कलरची रेड कलरची lipstick वापरू शकता. ज्यांचा कलर लिपचा खूप डार्क झालेला आहे, पिगमेंटेशन त्याचं वाढलेलं आहे, त्यावेळेस तुम्ही लिक्विड कलरची lipstick वापरू शकता. आणि बाकी नॉर्मल तुम्ही रेड कलरची lipstick तुमच्या पॉकेटमध्ये एक तरी असायलाच हवी. फक्त lipstick अप्लाय केल्याने जो आपल्या शरीरावरती ग्लो खूप सुंदर चेहऱ्यावरती दिसतो तो अगदी दुसऱ्या कलरच्या lipstick मुळे येणार नाही, तो रेड कलरच्या lipstick मुळे तुम्हाला लगेच दिसून येईल. Number two, keep a clean hairstyle. म्हणजेच तुम्ही झटपट अशी हेअरस्टाईल एखादी जर कुठली करू शकत असाल आणि तुमची हेअरस्टाईल जर कशी क्लीन असेल तर तुमचा चेहरा असा अट्रॅक्टिव्ह दिसेल, तुम्ही खूप सुंदर दिसू लागाल. मधून जर पार्टिशन तुम्ही केलं आणि पाठीमागं तुम्ही एखादा मेसी बर्न केला किंवा असे खूप सुंदर असे रबर बँड्स, वेगवेगळ्या स्टाईलचे रबर बँड जर का तुम्ही पाठीमागं लावले तर हे पटकन लावून होणाऱ्या गोष्टी आहेत. असं एखादा बन करून हे बन्स आपण पाठीमागं जर का आपण लावले तर हे खूप सुंदर असं दिसतं. तसंच तुम्ही त्याच्यामध्ये एक क्लचर जे असतात तर एखादे वेगवेगळ्या प्रकारचे क्लचर आपल्याकडे येतात, असं मोठ्यामध्ये ज्यांचे हेअर्स असे कर्ली आहेत, असं खूप असा बाउन्स आहे केसांना, त्यांनी हे असे मोठ्या प्रकारचे क्लचर लावायचे. तसेच आपल्याला जर का चेहरा एखादाच असा उभा असेल तर त्यांनी असे बनानामधले क्लचर्स यूज करायचे. बनानामध्ये जर का आपण क्लचर यूज केलं तर चेहरा उभा असेल तर ते खूप सुंदर दिसतात. तसंच वरलॉकचे जे क्लचर्स आहेत हे खूप सुंदर असे दिसतात. जर का तुमचे चेहरा जर उभा असेल, गोल चेहऱ्याला बनाना असे छान दिसत नाहीत, पण उभ्या चेहऱ्याला बनाना क्लचर खूप सुंदर असे दिसतात. तसेच तुमचा जर का राऊंड शेपमधला जर का चेहरा असेल तर तुम्ही असे मस्त असे खूप छान असे तुमच्या हेअरच्या अकॉर्डिंग असे तुम्ही क्लचर यूज करू शकता. क्लचरमध्ये भरपूर व्हरायटी असतात, भरपूर प्रकार असतात. ज्यांचे हेअर्स खूप असे पातळ आहेत त्यांनी असे मोठ्या प्रकारचे क्लचर्स नाहीत यूज करायचे, असे छोटे छोटे क्लचर्स तुम्ही यूज करू शकता. कारण की जर का हेअर्स पातळ असल्यानंतर त्याची क्वांटिटी जी कमी असते, क्वांटिटी कमी असल्यामुळे जर का तुम्ही क्लचर जर का मोठा लावला तर ते बिलकुल छान दिसत नाही. आणि तुम्ही जर का मधून पार्टिशन करून जर का तुम्ही छान अशी पाठीमागं मेशी मेसी बंद केला किंवा तुम्ही हेअरस्टाईल मधून पार्टिशन करून पटकन होऊ शकते आणि क्लीन असं जर का विंचरलं असेल तर खूप सुंदर असे तुम्हाला हे हेअरस्टाईल दिसते. त्याच्यामुळे तुमचा जो लुक आहे तो पटकन दोन मिनिटात होणारी ही हेअरस्टाईल आहे, दोन मिनिटात बसणारे हे क्लचर आहेत. फक्त आपल्या फेसला कुठल्या फेसला कुठला क्लचर आपल्याला छान दिसतो हे जर आपण आपण लक्ष देऊन जर का ते केलं तर ते खूप सुंदर असं दिसतं. ज्यांचे चेहरे उभे आहेत त्यांनी बनाना क्लचर यूज करा, वरून लावणारा असू देत किंवा आपला बनाना असा खालून वरती लावणारा असू देत, किंवा ज्यांचे चेहरे असे गोल शेपमध्ये आहेत त्यांनी असं क्लचर असे राऊंड शेपमध्ये यूज करा. तसंच त्याच्यामध्ये तुमचे हेअरचा बाउन्स बघा की तो बाउन्स कमी आहे जास्त आहे, कसा तुमच्या हेअरचा बाउन्स आहे. जर का हेअर्स तुमचे खूप जाड असतील आणि लांब असतील तर तुम्ही मोठे क्लचर यूज करा, आणि जर का तुमचे हेअर्स जर का पातळ असतील, खूप असे पातळ झालेले आहेत तर तुम्ही छोटे क्लचर यूज करा. केसांपेक्षा मोठा क्लचर बिलकुल यूज करू नका, कारण तुमचा लुक तो बिलकुल छान दिसणार नाही. त्यामुळे आपली हेअरस्टाईल कधीही क्लीन आणि नीट असणं गरजेचं असतं. नंबर तीन, स्मेल नाईस. म्हणजेच काय, आपल्या शरीराचा जो वास असतो तो एक वेगळ्या प्रकारचा प्रत्येकाला आपल्या आपल्या शरीराप्रमाणे असतो. तरीही आपण जर शरीराची काळजी नाही घेतली तर आपल्या शरीराचा खूप घाण असा वास येतो. बऱ्याच जणांचा असा जवळ आलं तरी घामाचा एकदम उग्रट वास येतो आपल्याला, किंवा त्यांचे ब्रश नीट नसतो त्यामुळे तोंडाचा वास येतो. त्याच्यामुळे आपण आपल्या शरीराची काळजी व्यवस्थित घेणे, कारण एखाद्या व्यक्तीच्या आपण ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस त्या व्यक्तीला जर का आपल्या शरीराचा वास छान आला तर आपण त्या व्यक्तीला नक्कीच आवडतो. जर का एखाद्याला खूप वर्किंग असतं, खूप घाम येतो किंवा स्पेशली एखादा बॉर्न बेबी असेल त्यावेळेस ज्यावेळेस आपण फिडिंग करतो त्यावेळेस आपल्या दुधाचा जो वास असतो त्या आईच्या अंगाला तो थोडासा उग्र येतो. त्यामुळे तुम्ही थोडेसे असे वेगवेगळे पॅट हे वापरू शकता की तुम्ही ड्युरन ड्युरन जो असतो आपला रोल ऑन, ते तुम्ही कुठल्याही कंपनीचं रोल ऑन घ्या, तर ते रोल ऑन आपण जर का रोजचे रोज यूज केलं तर रोल ऑनमुळं आपल्या शरीरातला जो घाम असतो तो शोषून घेतला जातो, त्याचा जो स्मेल असतो घामाचा तो बाहेर पडत नाही. आणि रोल ऑनचा जो स्मेल असतो, जो तुम्ही ज्या स्मेलचा जो रोल ऑन तुम्ही घ्याल ते तुम्हाला खूप छान असं वास देतं. तुम्ही असं बघू शकता एखाद्या पार्टीला आपण गेलो, श्रीमंत लोक असतात, खूप छान असे ॲक्टर्स असतात, ते आपल्या शेजारून जर गेले तर त्यांच्या शरीराचा आपल्याला खूप स्मेल छान येतो, कारण ते खूप छान वेगवेगळे असे ड्युरन्स वेगवेगळ्या कंपन्यांचे तुम्ही ते वापरत असतात. आणि त्याच्यामुळे तसेच तुम्ही एखादं जर का तुम्हाला अगदीच खूप गडबडीत असता आणि तुमच्याकडे जर का ड्युरॉन नसेल तर तुम्ही एखादी खूप खूप छान स्मेल असलेली अशी एखादी तुम्ही टाल्कसुद्धा तुम्ही यूज करू शकता. आणि जर का तुमचं शरीर क्लीन, स्वच्छ आणि व्यवस्थित असेल आणि तुम्ही एखाद्याच्या व्यक्तीच्या समोर जर बसला असाल आणि त्या त्या व्यक्तीला जर का तुमच्या शरीराचा स्मेल खूप छान आला तर ती व्यक्ती अगदीच आपल्याबरोबर अट्रॅक्ट होऊन जाते. त्यामुळे तुमचं जे इम्प्रेशन आहे ते लोकांवरती पडणारं ते खूप सुंदर असं दिसतं. त्यामुळं शरीराचा स्मेल जो आहे तो आपल्या अगदी छान आला पाहिजे. त्यामुळं आपण शरीराची काळजी घेण्यासाठी तुम्ही नक्कीच लेडीज जे आहेत ते आपण रोलांचा वापर करू शकतो. जर का तुम्ही एखादा परफ्यूम म्हटला तर परफ्यूम आपण डायरेक्टली शरीरावरती अप्लाय करू शकत नाही, कारण शरीरावरती जर का आपल्या डायरेक्ट परफ्यूम जर का आपण अप्लाय केला तर आपल्या शरीरावरती काळे स्पॉट किंवा काळे डाग पडण्याची किंवा एखाद्याला शरीराला ॲलर्जी असते तर आपल्याला ती स्किन तेवढी जागेची आपली काळी पडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे तुम्ही शक्यतो रोलांचा यूज करा, म्हणजे रोलांमुळे कुठल्याही प्रकारचा तुम्हाला साईड इफेक्ट होणार नाही आणि तुमच्या शरीराचा कुठल्याही प्रकारचा घाणेरडा वास येणार नाही. नंबर चार, क्लीन नेल्स. आपली जी नखं असतात ती आपली अगदी क्लीन, व्यवस्थित, खूप सुंदर असावीत. मग ती आपली नखं बुटकी असू देत, लांब असू देत, नखांचा आकार तुमचा कसाही असू देत, पण ज्यावेळेस तुम्ही बोलत असता त्यावेळेस बऱ्याच जणांना माझ्यासारखं असं थोडेसे हातवारे करून बोलायची सवय असते, त्यावेळेस पुढच्या माणसाचं आपल्या हाताकडे लक्ष जातं. त्यामुळे आपली बॉडी लँग्वेज जरी कितीही सुंदर असली आणि आपली नखं जर का व्यवस्थित आपण ठेवलेली नसेल, अगदी त्याच्यामध्ये खूप घाण जाऊन बसलेली आहे, आपण ती क्लीन करत नाही, त्याला व्यवस्थित मेंटेन करत नाही, त्यावेळेस आपली नखं जर स्वच्छ नसतील तर आपले हात आणि आपलं बॉडी लँग्वेज खूप खराब दिसून जाते. त्यामुळे जर का तुमची नखं अशी बुटकी असतील तर तुम्ही डार्क कलरचे नेल पेंट्स तुम्ही यूज करू शकता, म्हणजे रेड कलर किंवा असे डार्क कलरचे जे शेड असतात ते. जर का तुमची नखं बुटकी असेल तर तुम्ही फेंट कलरचे nelpent तुम्ही बिलकुल यूज करू नका, कारण की आधीच नखं तुमची खूप छोटी असतात आणि त्याच्यामध्ये जर का तुम्ही फेंट कलरचे नेल्स लावले तर ते तुमच्या स्किनला मॅच होतात, त्याच्यामुळे तुमची नखं बिलकुल उठून दिसत नाही, त्यामुळे ते बिलकुल छान दिसत नाही. जर का तुमचे नेल्स जर का असे लांब असतील, खूप सुंदर असतील तर तुम्ही फेंट कलरचे नेल पेंट्स यूज करू शकता. तुम्ही कुठल्याही ब्रँडचे नेल पेंट्स यूज करू शकता, पण ज्यावेळेस तुमची नखं नखांचा आपल्या पोत लक्षात घ्यायचा आणि जर का नखांना खूप छान असा आकार दिलेला असेल किंवा नखं तुमची अशी लांब असतील, खूप सुंदर अशी दिसत असतील तर तुम्ही फेंट कलरचे nelpent यूज करू शकता, कारण त्या नेल्सवरती फेंट आणि डार्क कुठलेही nelpent तुम्हाला छान दिसतात. पण ज्यावेळेस तुमची नखं अशी छोटी असतात, बारीक असतात, त्यावेळेस तुमच्या नखांना तुम्ही डार्क कलरचेच नेल पेंट्स यूज करा, कारण आपण प्रत्येक वेळेस नेल्सकडे लक्ष देत नाही. शक्यतो आपल्या लेडीजमध्ये हा प्रकार होऊनच जातो, कारण की आपल्याला रोजच्या धावपळीच्या काळात आपल्याला नेल्सकडे लक्ष देता येत नाही, कारण आपल्याकडे काम खूप असतं. आणि ज्यावेळेस आपण nelpent लावतो आणि त्यावेळेस जर का तुम्ही कमी क्वालिटीचे nelpent जर का घेतले, विदाऊट ब्रँडचे nelpent घेतले तर ते तुमचे एक दोन दिवसातच थोडेसे असे निघून जायला लागतात. पण त्यावेळेस आपण काय करायचं की आपण थिनर असतं, थिनर आता टिश्यूमध्ये पण येतं आणि लिक्विडमध्ये पण येतं, थिनरने आपले ते नेल्स आपण क्लीन करायचे आणि पुन्हा एकदा त्याच्यावरती तुम्ही nelpent दुसऱ्या कलरचं अप्लाय करू शकता, तुम्हाला जो कलर आवडतोय त्या कलरचे. पण जर का nelpent जायला लागला आणि आपण त्या नेल्सकडे लक्ष दिलं नाही आणि ते nelpent असं जात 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 चाललं तर ते बिलकुल छान दिसत नाही आणि हाताचा आपला जो मेंटेनन्स आहे तो व्यवस्थित राहत नाही आणि आपल्या हातही व्यवस्थित दिसत नाही. आपल्या शरीराचा भाग म्हणजे आपला मेन हात असतो. आपल्या चेहऱ्याबरोबरच हात हे आपले अगदी नीट नीटके आणि क्लीन असले पाहिजे नीट. त्याच्यामुळे तुम्ही नेलपेंट्स जे आहेत ते तुम्हाला कुठल्याही कलरचे आवडत असेल ते लावा. फक्त आपल्या नखांचा पोत ओळखून आपण कुठल्या प्रकारच्या नेल्सला कुठल्या प्रकारचे nelpents लावायचे हे तुम्ही लक्षात घ्या. हे तुम्हाला आता हे मी सांगितलेल्या टॉपिकमध्ये समजलं असेलच, तर त्या प्रकारे तुम्ही लावून बघा, तुम्ही खूप सुंदर दिसायला लागाल. नंबर पाच, have a good posture. म्हणजे आपल्या शरीराची जी भाषा असती ती आपली खूप छान अशी लँग्वेज असली पाहिजे. मग तुम्ही म्हणाल भाषा म्हणजे काय, की तुमचं बसणं, उठणं, राहणं, बोलणं. जर का तुम्ही अगदीच एखादा खूप छान मेकअप केला, तुम्ही खूप सुंदर दिसताय, पण जर का तुम्ही अगदी मरगळल्यासारखं एखाद्या व्यक्तीसोबत जर बोलत असेल तर तुमच्या त्या दिसण्याला, तुमच्या त्या मेकअपला काहीही व्हॅल्यू राहत नाही. त्यामुळे तुम्ही ज्या लोकांमध्ये बसतात त्या लोकांबरोबर तुम्ही कसं बोलता, त्यामुळे तुमची जी बॉडी लँग्वेज आहे ती तुमच्या इम्प्रेशन त्या पुढच्या लोकांवरती पाडत असते. तुम्ही बसताना उठताना अगदी असं छान क्लीन टाईटमध्ये असं बसला उठला, तुमची बॉडी लँग्वेज जर का तुम्ही खूप सुंदर अशी जर ठेवली तर तुमचं इम्प्रेशन पुढच्या लोकांवरती खूप छान पडतं. त्यामुळे तुमची बॉडी लँग्वेज, बॉडीची भाषा जी तुमची आहे ती तुम्ही खूप सुंदर अशी ठेवली पाहिजे नाही. त्यामुळे तुम्ही बसताना उठताना व्यवस्थित बसायचं, व्यवस्थित बसायचं, असं अगदी मरगळल्यासारखं मरगळल्यासारखं बोलणं, मग आपण किती जरी सुंदर मेकअप केला असेल किंवा तुम्ही किती जरी सुंदर दिसत असाल, किती जरी छान असे कपडे घातले असाल, तर तुमची बॉडी लँग्वेज जर व्यवस्थित नसेल, तुमचं बोलणं जर व्यवस्थित नसेल तर मरगळलेल्या बोलण्याकडे कुणीही लक्ष देत नाही आणि आपल्या बॉडी लँग्वेजवरती आपले इम्प्रेशन पडतं. त्यामुळे तुमची बॉडी लँग्वेज खूप सुंदर असते. सहा, गुड लर्निंग. गुड लर्निंग म्हणजे काय, की एखाद्या व्यक्तीचं आपण जे बा पुढचं तो काय बोलतो ते ऐकणं जे आहे ते आपलं खूप सुंदर आणि चांगलं असलं पाहिजे. जर का एखाद्या व्यक्ती आपल्यासोबत जर बोलत असेल आणि आपलं लक्ष जर का वेगळीकडेच असेल तर तो व्यक्ती कुठलीही गोष्ट नंतरच्या टायमिंगला आपल्याला बोलायला येताना आपल्याबरोबर व्यवस्थित बोलत नाही. समोरचा व्यक्ती कुठलीही इम्पॉर्टंट गोष्ट असू देत किंवा नसू देत, कुठलीही गोष्ट जर तो आपल्यासोबत बोलत असेल, जर का आपण ती गोष्ट त्याची लक्ष देऊन जर का ऐकली व्यवस्थित, जर का त्याची त्या गोष्टीकडे लक्ष देऊन जर का ऐकलं तर त्या व्यक्तीचं जे इम्प्रेशन आपल्यावरती पडतं. का तर त्या व्यक्तीला असं वाटतं की नाही, हा व्यक्ती मला खूप छान अशी व्हॅल्यू देतोय आणि माझ्या गोष्ट खूप लक्ष देऊन ऐकतोय. त्यामुळे आपलं जे ऐकणं जे आहे एखाद्या व्यक्तीबद्दलचं ते खूप सुंदर असलं पाहिजे नाही. आपण खूप छान असं त्या त्या व्यक्तीचं सगळं काही शेवटपर्यंत ऐकून घेतलं पाहिजे नाही. ऐकण्याची क्षमता जी आपल्यामध्ये असते त्याच्यावरून आपण किती छान व्यक्ती आहोत ते आपल्याला लक्षात येतं आणि त्यावेळेस समोरचा व्यक्ती जो आहे तो आपल्याला वारंवार आपली व्हॅल्यू देत राहतो. कारण की हा त्या व्यक्तीला असं वाटतं की हा व्यक्ती आपल्या एकदम मनातली गोष्ट आहे ती आपण मनातली गोष्ट आपण वेगळी करू शकतो, त्याच्यापाशी व्यक्त करू शकतो, असं आपल्या त्या व्यक्तीला वाटायला लागतं आणि तो व्यक्ती आपल्याला वारंवार एखादी गोष्ट सांगायला तयार असतो. त्याच्यासाठी आपण बेस्ट व्यक्ती झालेला असतो. त्यामुळं आपण एखाद्या व्यक्तीचं बोलणं जे असतं ते खूप छान असं लक्ष देऊन ऐकावं, ते आपल्यासाठी इम्पॉर्टंट असो किंवा नसो. ज्यावेळेस तुम्ही ते पुढच्या व्यक्तीचं बोलणं ऐकून घेता त्यावेळेस त्या व्यक्तीला असं वाटतं की आपल्याला त्या व्यक्तीबद्दल खूप छान असा आदर आहे, त्याच्यामुळं तो व्यक्ती आपल्याला खूप छान अशी व्हॅल्यू देतो. ते एक आपलं खूप गुड इम्प्रेशन त्या व्यक्तीवरती. नंबर सात, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड म्हणजे काय? सकारात्मक गोष्टी. आपण जर का एखाद्या गोष्ट व्यक्तीला आपला ॲटिट्यूड जर दाखवत असेल, फक्त ॲटिट्यूड, तर तो व्यक्ती तुमच्यासोबत आज बोलायला येईल, उद्या बोलायला येईल, परवा दिवशी येईल, नंतर तुमच्याकडे कोणीही लक्ष देणार नाही. तुम्ही किती जरी लोक तुमच्यापाशी जमा केली तर तुमच्या ॲटिट्यूडमुळे ते लांब जातात. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड म्हणजे काय? सकारात्मक गोष्टी. आपण प्रत्येक वेळेस ह्या जगाकडे बघताना जगात प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम असतात आणि त्या प्रॉब्लेममुळे त्या लोकांचं आयुष्य त्या पद्धतीने बनलेलं असतं. त्यामुळे आपण ज्यावेळेस पुढच्या व्यक्तीसोबत बोलत असतो, त्या पुढच्या व्यक्तीच्या गोष्टी आपण ऐकत असतो, त्यावेळेस आपण त्या पॉझिटिव्हली घ्यायच्या असतात. पुढची व्यक्ती आपल्याला एका त्या व्यक्तीबद्दल काही निगेटिव्ह सांगत असेल तर आपण ती फक्त ऐकायची आणि इकडून सोडून द्यायची. आपण कुठल्याही व्यक्तीसोबत निगेटिव्ह गोष्टी बोलायच्या नाहीत. म्हणजे ह्या व्यक्तीने असं केलं, त्या व्यक्तीने तसं केलं, हे शक्यतो लेडीजमध्ये आपल्या भरपूर होतं, पण ह्या गोष्टी आपण शक्यतो टाळायच्या. कोणाबद्दलही वाईट गोष्टी बोलायच्या नाहीत. आणि ज्या गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यात घडतात त्या प्रत्येकाच्या नशिबाप्रमाणे किंवा त्या व्यक्तीला तशी परिस्थिती निर्माण झालेली असते, त्यामुळे तो व्यक्ती त्या परिस्थितीप्रमाणे वागत असतो आणि जगत असतो. त्यामुळे कोणाबद्दलही आपण कुठलाही ग्रह तयार करून त्याच्याबद्दल निगेटिव्हिटी जास्त निर्माण करून ह्या लोकांना हे असं सांग, त्या लोकांना ते तसं सांग, ह्या गोष्टी आपण करायच्या नाहीत. पॉझिटिव्ह बोलणं हे आपल्यातला खूप सुंदर असा गुण आहे आणि तो प्रत्येक व्यक्तीने आपल्यामध्ये ग्रहण करून घ्यावा असं मला वाटतं. कारण की सुरुवात आपण स्वतःपासून करायची. आपण दुसऱ्यांना चार गोष्टी सांगायला जाण्यापेक्षा आपण स्वतः आपण एक एखादी गोष्ट आहे ती कोणाबद्दलही वाईट बोलायची नाही, कारण प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने बरोबर असतो आणि आपल्या जागेवरती योग्यच असतो. मित्र असू देत, मैत्रीण असू देत, फॅमिली असू देत, आपण कुठल्याही गोष्टीमध्ये ॲडजस्ट बरोबर पॅक झालो पाहिजे नाही. कारण की आपण जर का एखाद्या व्यक्तीबद्दल जर का निगेटिव्हिटी जर निर्माण करत गेलो तर त्या व्यक्तीला असं वाटतं नाही ही व्यक्ती माझ्याबद्दल खूप वाईट बोलते, मग त्या आपल्याला त्या व्यक्तीबद्दल काही माहिती नसतं तर आपण त्यांच्याबद्दल वाईट का बोलायचं, तर आपण नाही बोलायचं. आपल्या सकारात्मक गोष्टी आपण सगळ्या जगभर पसरवायच्या, आपण सगळ्या लोकांबद्दल पॉझिटिव्ह राहायचं, पॉझिटिव्ह बोलायचं. कारण आपल्याकडे येणारी प्रत्येक व्यक्ती, आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती ही कुठल्या ना कुठल्या प्रॉब्लेममध्ये असतेच आणि ती कुठल्याही प्रॉब्लेममुळं किंवा तिच्या अवतीभोवती तयार झालेल्या परिस्थितीमुळंच ती तशी वागत असते. त्यामुळे आपण त्या व्यक्तीचा निगेटिव्ह गोष्टी आपल्यामध्ये घेऊन आपण चार लोकांना सांगणं हे योग्य नाही. त्यामुळं तुम्ही जर का एखाद्या व्यक्तीबद्दल पॉझिटिव्ह बोलत असाल तर तुम्ही खूप सुंदर व्यक्ती आहात, जगातली खूप सुंदर व्यक्ती असाल. आज जर का तुमच्यापाशी दहा लोक असतील तर तुमच्या ह्या पॉझिटिव्हिटीमुळे तुमच्याकडे आज लाखो करोडो लोक तुमच्याबरोबर जोडले जातील आणि लोक आयुष्यभर आपल्याला लक्षात ठेवतात. का? तर आपल्या त्या फक्त पॉझिटिव्हिटीमुळे. आपण नेहमी आनंदी राहायचं आणि दुसऱ्यांनाही आनंदी ठेवायचं. या सात गोष्टी आपण बघितल्या आहेत. या सात गोष्टींमुळे आपण खूप अट्रॅक्टिव्ह वाटतो आणि अट्रॅक्टिव्ह दिसतो आणि ह्या सातही गोष्टी आपल्यामध्ये असायलाच हव्यात. त्यामुळं आपण जर का ह्या जगामध्ये खूप छान असं जर राहायचं असेल तर आपण स्वतःही छान जगायचं आणि दुसऱ्यालाही छान जगून द्यायचं आणि आपल्याला सुंदर दिसत असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपण झटपट जर का सुंदर दिसत असेल तर ह्या करू शकता. आणि तुमच्यासाठी मी नंतरच्या ब्लॉगमध्ये आपल्या कर शरीराचा स्किन टोन, अंडरटोन जो असतो तो आपण कसा ओळखायचा आणि त्या अंडरटोन प्रमाणे आपल्याला कपडे किंवा ज्वेलरी, कॉस्मेटिक्स हे कसे निवडायचे हे तुम्हाला मी नंतरच्या ब्लॉगमध्ये मी नक्कीच सांगेल. त्यामुळं तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करायला कुठल्याही प्रकारचे पैसे लागत नाहीत, ते फ्री आहेत, त्याच्यामुळे तुम्ही हे सभासदत्व घेऊ शकता. तो आपला अधिकार असतो आणि आपल्याला जर का नवीन नवीन नॉलेज जर का तुम्हाला ह्या व्हिडिओमधून मिळत असेल तर तुम्ही सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझे येणारे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी आणखीन मोटिवेशनल थोडे थोडे तुम्हाला व्हिडिओ घेऊन येत असते, तर ते तुम्ही नक्की follow करा. त्यामुळं नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण नक्की भेटू.